त्या पद्धतीने मनसे बँकांमध्ये आंदोलन करतायत त्यावरती देखील असं म्हणतायत की कुठेतरी मराठी भाषा सक्तीची गरजेचं आहे परंतु कायदा सुव्यवस्था पण मुळात प्रश्न आहे की कायदा पाळत कोण नाहीये जो आरबीआयचा कायदा आहे तो त्यांनी पाळावा पण आम्हाला कायदा हातात घ्यायची गरज नाही आणि कायदा हातात कधी घ्यावा लागतो जेव्हा काही लोक मराठी भाषेचा अपमान करतात त्यावेळेला मला वाटतं जर सगळ्या जण गोडी गोलाबी राहिले तर काय गरज आहे आणि जे मराठी भाषा बोलणार नाहीत मराठी भाषेचा अपमान करतील ते महाराष्ट्र द्रोहीच जो वाई देशाबद्दल वाईट बोलतो तो देशद्रोही जो महाराष्ट्राबद्दल वाईट बोलल मराठी भाषेबद्दल वाईट बोलतो तो महाराष्ट्र द्रोहीच काल सदा सर्वकर हे देखील तक्रार करायला गेले होते सदावरती राज ठाकरेंच्या विरोधात तक्रार करण्यासाठी गेले होते सदा पाहताना तुमची काणसाच्या पाठी चार कार्यकर्ते नाही त्यांचं का तुम्ही ऐकता आणि का त्यांच्याबद्दल बोलता मला काय कळतच नाही ते म्हणजे राज ठाकरेंच्या अरे पण कोण बोलताय काय बोलतंय त्याला पण महत्व असतं ना आपल्याला एका समर्थन दिलं ज्या प्रकारे आपण एसआरए विषय मांडला ज्या प्रकारे आंदोलन केलं ते म्हणतात त्या आंदोलनाला आम्ही समर्थन करून आंदोलन प्रश्न तो नाहीये प्रश्न असा आहे की आमचा मुद्दा काय तो त्यांना समजलाय का की नाही समजलाय आमचं म्हणणं आहे जो आरबीआयचा नियम आहे तो आम्ही सांगतोय ना पाळायला आम्ही कायद्याच्या बाहेर जाऊन सांगतोय का पहिला कायदा काय तो त्यांनी समजून घ्यावा ते करणार आणि नवीन मराठी आज आम्ही त्यांना म्हणजे त्यांच्याशी जेव्हा राजसाहेबांची भेट झाली त्यावेळेलाही या विषयावर चर्चा झाली आम्हीही सांगितलं त्यांना की मराठी भाषेचा वापर बँकांमध्ये आणि सगळीकडे झाला पाहिजे आम्ही नाही सांगत आरबीआयचं दोन हजार चौदाचं परिपत्रक आहे ते परिपत्रक सुद्धा त्यांच्याकडे दिलेलं आहे आणि मला वाटतं जर कायदा बँका पाळत नसेल तर शिक्षा आम्हाला करणार का बँकांना करणार